नमस्कार मंडळी, मी avdhut तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Wander Marathi यूट्यूब चॅनलवर. खरं तर हा व्हिडिओ मे महिन्यातील विशेष सोहळ्याच्या निमित्तानं अपलोड करायचा होता, पण काही कारणास्तव शक्य झालं नाही. मात्र आज श्रावण महिन्याचं निमित्त साधून मी हा व्हिडिओ आपल्या समोर सादर करत आहे. भगवान शिवशंभोंच्या उपासनेसाठी श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या काळात श्री क्षेत्र कुणकेश्वरचं दर्शन आपल्याला अधिक मंगलमय वाटणार आहे. महाराष्ट्राच्या कोकण पट्ट्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात समुद्राच्या निळाईला साक्षी ठेवून वसलेलं एक पवित्र स्थान म्हणजे श्री क्षेत्र कुणकेश्वर. देवगड पासून फक्त वीस किलोमीटर अंतरावर वसलेलं हे गाव दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखलं जातं. इथे समुद्र किनाऱ्यावर उभं असलेलं विशाल आणि प्राचीन शिवमंदिर म्हणजे श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर. एकाच वेळी धार्मिक श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग सौंदर्य याचा अनोखा संगम या भूमीत अनुभवता येतो. कथेनुसार अतिप्राचीन काळात या परिसरातील कणकेच्या राईमध्ये शंभू महादेव प्रकट झाले. त्या ईश्वराला कणकेश्वर किंवा कुणकेश्वर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. कालांतराने या स्थानाचं नाव कुणकेश्वर असं पडलं. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. यामुळे मंदिराचं महत्त्व केवळ पौराणिकच नव्हे तर ऐतिहासिकही आहे. हे स्थान म्हणजे कोकणातील धार्मिक व ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावं लागेल. कुणकेश्वर मंदिर समुद्राच्या अगदी काठावर उभा आहे. मंदिराचा परिसर तटबंदीसारख्या मजबूत भिंतीने वेढलेला आहे. आतमध्ये जांभ्या दगडाची सुंदर फरशी आहे. गर्भगृहात महादेवाची शिवलिंग रूपात स्थापना आहे. मंदिराच्या आवारात प्रवेश करताच भक्तीचा वेगळाच अनुभव येतो. एकीकडे धडाकणाऱ्या समुद्राच्या लाटा तर दुसरीकडे महादेवाचं प्राचीन मंदिर. हा अनुभव शब्दात सांगता येणार नाही, तर तो प्रत्यक्ष अनुभवायलाच हवा. दरवर्षी महाशिवरात्रीला येथे तीन दिवसाची भव्य यात्रा भरते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक येथे येतात. श्री क्षेत्र कुणकेश्वरला पोहोचणं अगदी सोपं आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर पासून जवळचं रेल्वे स्थानक आहे नांदगाव, अंदाजे बेचाळीस किलोमीटर आणि कणकवली अंदाजे साठ किलोमीटर आहे. मुंबई आणि पुण्याहून बसनेही श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराला पोहोचता येतं किंवा तुम्ही तुमच्या स्वतःच्या वाहनाने सुद्धा येऊ शकता. कोकणची निसर्ग संपन्नता, समुद्र किनाऱ्यांचा निवांतपणा आणि मंदिराची पवित्रता हे सगळं एकत्र अनुभवण्यासाठी या स्थानाला नक्कीच भेट द्यायला हवी. श्रावण महिना आणि भगवान शंकर यांचा अतूट संबंध आहे. या महिन्यात महादेवाची उपासना केल्यास जीवनातील अडचणी दूर होतात असं मानलं जातं. त्यामुळे आज मी श्रावण महिन्यात हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मुळात हा व्हिडिओ मे महिन्यातील आंबा उत्सवाच्या वेळी अपलोड करायचा होता, पण काही कारणास्तव शक्य झाला नाही. मात्र असंही म्हणतात की देवाची वेळ हीच खरी वेळ असते, म्हणूनच की काय हा व्हिडिओ श्रावण महिन्यात सादर करणं ही सुद्धा महादेवाचीच कृपा आहे असं वाटतं. श्री क्षेत्र कुणकेश्वर हे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर कोकणातील श्रद्धा, परंपरा आणि निसर्ग सौंदर्याचं मिलन आहे. जो कोणी या मंदिरात येतो त्याचं मन शांत होतं, आयुष्यातील गोंधळ विसरला जातो. आपण सर्वांनी एकदा तरी दक्षिण कोकणाची काशी असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराला नक्की भेट द्यायला हवी.
हर हर महादेव. दोन हजार सतरा पासून इथे एक अनोखी परंपरा सुरू झाली आहे आणि ती परंपरा आहे देवगडचा हापूस आंबा कुणकेश्वर महादेवाला अर्पण करण्याची. मे महिन्यातील अकरा तारखेला हा सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो. संपूर्ण गर्भगृह आणि सभामंडप सुवासिक हापूस आंब्यांनी सजवलं जातं. कोकणातील शेतकरी आणि आंबा बागायतदार आपले सर्वोत्तम आंबे देवाला अर्पण करून भरघोस उत्पादन व सुख समृद्धीची प्रार्थना करतात. देवगड म्हटलं की सर्वप्रथम आठवतो तो जगप्रसिद्ध हापूस आंबा. स्थानिक बागायतदारांच्या मेहनतीमुळे हा सुवासिक आंबा केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगभर पोहोचलेला आहे. मात्र स्थानिक शेतकरी मानतात की या सर्व यशामागे कुणकेश्वर महादेवाची कृपा आहे. यामुळे हापूस आंब्याची आरास दरवर्षी अकरा मे ला मंदिरामध्ये केली जाते. भाविकांसाठी हे दृश्य म्हणजे एक वेगळाच उत्सव असतो. सुगंधाने दरवळलेलं मंदिर, भक्तिभावाने ओथंबलेली मन. आता आपण श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराच्या परिसरातील इतर देवतांची मंदिरं पाहूया आणि दर्शन घेऊया. मंडळी, श्री क्षेत्र कुणकेश्वरला कधी गेलात तर लाडूचा प्रसाद नक्की घ्या. खूप चविष्ट लाडू असतात. पंचवीस रुपयाला दोन लाडू मिळतात. व्हिडिओ शूट करत असताना तिथे एक भाऊ भेटले. त्यांनी चॅनलचं नाव विचारलं आणि लगेच सबस्क्राईब केलं आणि आम्ही थोड्या गप्पाही मारल्या.
लालबाग, अरे वा. आम्ही गिरगाव, अ, सध्या आता विरारमध्ये राहतो.
अच्छा. हा, ऑल इन वन नाही.
हा. हा, ऑल इन वन. एक
आम्ही रत्नागिरी, मी रत्नागिरी.
कुठे?
मी रत्नागिरी येतो, मी सिव्हिल हॉस्पिटलला सर्व्हिसला.
अच्छा अच्छा, रत्नागिरीला. तुम्ही पण?
नाही, आम्ही लालबाग.
हे हा पुतण्या माझा, ही मिसेस.
अच्छा, मग इकडे गाव कुठलं?
मुंबईमध्ये. गाव.
रत्नागिरीच तेच ना?
त्या भाऊंचे मनापासून आभार मानून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, कुणकेश्वरवरून रत्नागिरीला जाताना सुंदर रस्ता आणि बाजूला अरबी समुद्र, हे जे निसर्ग सौंदर्य आहे ना, आ हा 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 हा, अलौकिक निसर्ग सौंदर्य.
हा समुद्र किनारा खूपच लांबवर पसरलेला आहे. आम्ही काही वेळ समुद्राचाही आनंद घेतला. मंडळी, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि कृपया तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नातेवाईकांबरोबर, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Wander Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूच्या बेल आयकॉनच्या ऑल ऑप्शनला पण क्लिक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत हर हर महादेव.